नमस्कार, श्री Swami Samarth. तुम्ही देखील फ्रीजवर या 4 वस्तू ठेवता? वास्तुशास्त्रानुसार चुकूनही ठेवू नका, लक्ष्मीदेवी होईल नाराज. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. ती योग्य दिशेला ठेवली नाही की घरात वास्तुदोष तयार होतो. अनेकदा आपण अशा काही गोष्टी घरात आणतो ज्यामुळे घरात नकारात्मकता तयार होते. त्यामुळे आर्थिक अडचणीसह अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे मानले जाते. फ्रीजवर कोणत्या गोष्टी ठेवू नये यामागचे कारण काय जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. ती योग्य दिशेला ठेवली नाही की घरात वास्तुदोष तयार होतो. अनेकदा आपण अशा काही वस्तू घरात आणतो ज्यामुळे नकारात्मकता तयार होते. त्यामुळे आर्थिक अडचणींसह अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची जागा असते ती स्वयंपाकघर. स्वयंपाकघरातील वस्तू जागेवर नसतील किंवा चुकीच्या ठिकाणी ठेवल्या की समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक गृहिणींना किचनमधील काही गोष्टीजवळ पैसे किंवा इतर गोष्टी ठेवण्याची सवय असते. त्यामधील एक फ्रीज. अनेकदा आपण गोष्टी सहज मिळाव्या म्हणून फ्रीजवर काही ना काही ठेवतो, परंतु वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे मानले जाते. फ्रीजवर कोणत्या गोष्टी ठेवू नये यामागचे कारण काय जाणून घेऊया. पैसे आणि सोनं. वास्तुशास्त्रानुसार फ्रीजवर काही काही गोष्टी ठेवणे अशुभ मानले जाते. त्यापैकी एक पैसे आणि दागिने. फ्रीजवर या गोष्टी ठेवल्याने आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो, तसेच घरातील सुख समृद्धीत बाधा येऊ शकते. बांबूचे रोपटे. बरेच लोक बांबूचे रोप विकत घेतात, ते घरातील टेबलावर किंवा रेफ्रिजरेटरवर ठेवतात, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. ही वनस्पती फ्रीजवर ठेवल्याने कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. नकारात्मकता दूर करण्यासाठी या रोपाचा फायदा होतो, परंतु याची योग्य दिशा असायला हवी. ट्रॉफी. काही लोकांना ट्रॉफी किंवा पुरस्कार फ्रीजवर ठेवण्याची सवय असते, पण वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरावर नकारात्मक प्रभाव पडतो, तसेच आर्थिक कोंडीला देखील सामोरे जावे लागते. Fish aquarium. एकदा लोकांना फिश ॲक्वेरियम घर सुंदर दिसण्यासाठी ठेवण्यासाठी आवड असते. फ्रीजवर फिश टँक ठेवल्याने मासे लवकरात लवकर मरतात. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.